नमस्कार, AGC स्पोर्ट्सच्या Krida Gatha या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जगभरात अत्यंत लोकप्रिय असलेला एक खेळ म्हणजे बॅडमिंटन. भारतातही गेल्या काही वर्षात बॅडमिंटन खेळाडू आपल्या मेहनत आणि कौशल्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर नाव कमवत आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत याच खेळातील एक निपुण खेळाडूबद्दल, जे मानाचा अर्जुन पुरस्कार जिंकणारे भारतातील पहिले बॅडमिंटनपटू होते, नंदू नाटेकर. भारतात बॅडमिंटनला लोकप्रिय करण्यात अत्यंत महत्त्वाचं योगदान असणारे खेळाडू नंदू नाटेकर यांचा जन्म 12 मे 1933 रोजी महाराष्ट्रातील सांगली येथे झाला. नंदू नाटेकर यांचं कुटुंब क्रीडाप्रेमी होतं. त्यांना बॅडमिंटन क्रीडेसंबंधीची प्रेरणा ही त्यांच्या कुटुंबियांकडूनच मिळाली. पुणे शहरातील शालेय जीवनात त्यांनी बॅडमिंटन खेळायला सुरुवात केली. त्यांची खेळाची आवड आणि जाण वाढताना विविध क्लबमध्ये सहभागी होऊन त्यांनी क्रीडा जीवनात वेगळी ओळख निर्माण केली. बॅडमिंटनचं प्रशिक्षण घेत त्यांनी आपल्या कौशल्याच्या जोरावर लवकरच राष्ट्रीय स्तरावर ते खेळू लागले. नंदू नाटेकर यांचं बॅडमिंटन क्षेत्रातील प्रमुख योगदान हे 1950 आणि 60च्या दशकामध्ये होतं. त्यांचा आत्मविश्वास, मेहनत आणि शिस्त यामुळे त्यांना आंतरराष्ट्रीय क्रीडापटू म्हणून ओळख मिळाली. 1953मध्ये त्यांनी पहिल्यांदा राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप जिंकली आणि त्यानंतर तब्बल 7 वेळा ही प्रतिष्ठित स्पर्धा त्यांनी जिंकली. 1956मध्ये ते आंतरराष्ट्रीय स्पर्धा जिंकणारे पहिले भारतीय बॅडमिंटनपटू ठरले. पुढे त्यांनी अखिल England badminton championship, Commonwealth Games आणि इतर अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भारताचं उत्कृष्ट प्रतिनिधित्व केलं. 1951 1963 दरम्यान झालेल्या थॉमस कपमध्ये देखील त्यांनी भारताचं नेतृत्व केलं आणि अगदी उल्लेखनीय खेळ दाखवला. 1959मध्ये मलेशियातील बॅडमिंटन स्पर्धेत त्यांचं यश हे भारतीय बॅडमिंटनच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा ठरलं. ते भारतीय बॅडमिंटन संघाचे कर्णधारही होते. नंदू नाटेकर त्यांना त्यांच्या या क्रीडाविषयक योगदानासाठी विविध पुरस्कारांनी सन्मानित देखील करण्यात आलं. त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीमुळे 1961मध्ये त्यांना अर्जुन पुरस्कार मिळाला आणि हा पुरस्कार मिळवणारे ते भारतातील पहिले बॅडमिंटनपटू ठरले. 1990मध्ये त्यांना पद्मश्री हा अत्युच्च नागरिक सन्मान मिळाला. त्याशिवाय अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी त्यांना गौरविण्यात आलं. त्यांनी भारतीय बॅडमिंटनच्या विकासासाठी मोठं योगदान दिलंय आणि अनेक नवोदित खेळाडूंना मार्गदर्शन करत बॅडमिंटन खेळाच्या लोकप्रियतेत अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. अशा नंदू नाटेकर यांचं निधन 28 जुलै 2021 रोजी पुण्यात झालं. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत नेहमीच क्रीडापटूंना शिस्त व उत्कृष्टतेसाठी मार्गदर्शन केलं. भारतात बॅडमिंटन खेळाचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी त्यांनी केलेल्या महत्त्वपूर्ण कार्यामुळे अनेक खेळाडूंसाठी ते प्रेरणा बनले.
त्यांच्या पावलावर पाऊल टाकत पुढे प्रकाश पदुकोण, पुलेला गोपीचंद आणि PV Sindhu यांसारख्या भारतीय खेळाडूंनी सुद्धा जागतिक स्तरावर यश संपादन केलं. नंदू नाटेकर हे भारतीय बॅडमिंटनच्या इतिहासातील एक सोनेरी पर्व होते. त्यांच्या संघर्षाने आणि समर्पणाने भारताला बॅडमिंटनच्या आंतरराष्ट्रीय मंचावर सन्मान मिळवून दिला. त्यांच्या या योगदानामुळेही आज ते युवा खेळाडूंसाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहेत. अशाच उत्तमोत्तम क्रीडापटूंच्या रोमांचक क्रीडागाथा ऐकण्यासाठी AGC Sports या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.